मुलं पळवणारी टोळी समजून पाच जणांना बेदम मारहाण करण्यात आली आहे आणि जमावानं केलेल्या या मारहाणीत पाच जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. धुळे जिल्ह्याच्या साक्री तालुक्यात हा सगळ्या धक्कादायक प्रकार घडला आहे. जमावानं केलेल्या मारहाणीत पाच जणांचा मृत्यू झाला आहे. धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यात ही धक्कादायक घटना घडली आहे. ज्या घटनेत पाच जणांचा मृत्यू झालाय त्यांना ज्या पद्धतीनं मारहाण करण्यात आली आहे तीच ही दृश्य आहेत. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी संजय सोनवणे आता आपल्यासोबत आहेत. संजय, नेमकं काय घडलं तिथे?
सर्वसाधारण ही घटना आज दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यानची ही घटना आहे. राईनपाडा हे साक्री तालुक्यातलं एक दुर्गम पाडा आहे. या ठिकाणी आज आठवडे बाजार होता. आठवडे बाजारानिमित्त काही मंडळी या ठिकाणी आलेली असताना काही वाहनातनं देखील काही लोक इथे आलेले आहे आणि हे ते स्थानिक नागरिकांनी बघितलं आणि त्यांना असं संशय आला की बा ही जी हे जी लोक गाडीतून आलेली आहेत ही मुलं मुलं पळवणारीच लोक आहेत असं संशय घेऊन त्या लोकांना बेदम बेदम मारहाणच्या जमावाने केलेलं आहे.
हम्म
या या मारहाणीमध्ये पाच लोकांचा मृत्यू झालेला आहे.
हम्म
मृत्यू झालेल्यामध्ये काही जी लोक आहेत ती सोलापूर जिल्ह्यातला असल्याचं सांगण्यात आलेले आहे. पोलिसांनी देखील या घटनेला दुजोरा दिलेला आहे. घटनास्थळी आता अतिरिक्त पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे आणि घटना घटना अजून याचं नेमकं कारण काय आणि याचा अजून कोण कोण सामील आहे याचा शोध आता पोलीस घेत आहेत.
हम्म
सौरभ
बरोबर. मृत पाच जणांपैकी काही जण हे सोलापूर जिल्ह्यातले असल्याची माहिती तुम्ही देताय, पण ह्या पाच जणांची नेमकी पार्श्वभूमी काय होती आणि ते कोण होते याबद्दल कुठली माहिती तुमच्यापर्यंत येते?
सर, अजून या संदर्भात अजून पोलिसांनी पण काही माहिती देण्यास नकार दिलेला आहे. जोपर्यंत अधिकृत माहिती मिळत नाही तोपर्यंत पोलिसांनी अजून कुठलीही माहिती देण्यास नकार दिलेला आहे. पण जे जे काही माहिती कळालेली आहे त्या माहितीनुसार आठवडे बाजार होता आणि त्या ठिकाणी जी काही मंडळी आलेली होती, सध्या शेतीचे शेतीची कामं सुरू आहेत आणि काही ठिकाणी मजूर मिळत नाही, तर मजूर मजुरांच्या शोधासाठी हे काही लोक गाडीत आलेली होती असं सांगण्यात येत आहे.
हम्म हम्म
आणि तो तपास सुरू असताना तिथल्या स्थानिक लोकांना असा संशय आला की बुवा ही मुलं पळवणारी टोळी आहे आणि त्या संशयावरनं त्यांना मारहाण झालेली, त्या मारहाणीत या पाच लोकांचा मृत्यू झालेला आहे.
हम्म बरोबर. पण ही बराच वेळ ही मारहाण होत होती आणि या मारहाणीत पाच जणांचा मृत्यू झाला. अत्यंत गंभीर आणि लाजीरवाणी घटना आहे आपल्या समाजासाठी. पण या हे सगळं घडत असताना पोलीस नेमके काय करत होते?
सर्व ज्यावेळेला ही घटना घडली त्यावेळेला तिथे अतिरिक्त अतिरिक्त किंवा जादा पोलीस कुमक नव्हती. ने नेहमीप्रमाणे आठवडे बाजारात जो बंदोबस्त असतो तेवढाच बंदोबस्त होता. आणि सुरुवातीला बाकी बघणाऱ्यांना देखील असंच वाटलं की बुवा ही जी मारहाण आहे ही मारहाण काही मोठ्या प्रमाणात नाही, पण नंतर जसं जमा आक्रमक होत गेला त्या त्यावेळेला हे सगळं लक्षात आलं आणि जसजसं आक्रमकता ही जमावाप्रमाणे इतर नागरिकांच्या लक्षात आली त्याचप्रमाणे तिथे जे काही पोलीस होते त्यांनी तत्काळ आपल्या वरिष्ठांना पण कळवलं होतं, पण तोपर्यंत परिस्थिती हाताबाहेर गेलेली होती.
बरोबर, पण ज्यांनी ही सगळी मारहाण केली, ज्यांनी या पाच लोकांची हत्या केली, त्या आरोपींची नेमकी ओळख पटू शकली आहे का? त्यात कोण कोण आहे, त्यांना आयडेंटिफाय केले पोलिसांनी, कुठली कारवाई केली आहे?
पोलीस आता त्या त्याच दिशेने आता तपास करत आहेत आणि यात कोण कोण सामील होतं या या दिशेने पण पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे आणि आता सध्या पोलिसांनी या संदर्भात अधिक बोलण्याचं टाळलेलं आहे. सौरभ.
धन्यवाद संजय या सगळ्या माहितीबद्दल. पोलीस या संदर्भात अधिक बोलण्याचं टाळत असल्याची माहिती मिळते आहे. पाच जणांची हत्या झाली आहे ती एका फक्त अफवेवरून, मुलं पळवणारी टोळी समजून पाच जणांना मरेपर्यंत बेदम मारहाण करण्यात आली आहे. धुळे जिल्ह्यात हा सगळा प्रकार घडला आहे. हे सगळं घडत असताना पाच जणांचा पाच जणांना मरेपर्यंत मारहाण करत असताना पोलीस नेमके कुठे होते हा प्रश्न देखील उपस्थित होतोय आणि अजूनही कारवाई संदर्भात कुठलीही माहिती मिळत नाहीये. धुळ्यात फक्त एका मुलं पळवण्याच्या अफवेमुळे पाच निरपराध जणांचा मृत्यू झालाय. जमावानी केलेल्या बेदम मारहाणीत, अमानुष मारहाणीत या पाच जणांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यांची ओळख अद्याप पटलेली नाहीये, पण यातील काही जण हे सोलापूर जिल्ह्यातले असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. धुळे जिल्ह्यातल्या साक्रीमध्ये ही घटना घडली आहे. यापूर्वी सुद्धा त्रिपुराच्या मुराबाडी भागातून अशीच बातमी आली होती. उत्तर प्रदेशच्या तिघं तिथे फेरीवाल्याचा व्यवसाय करत होते आणि त्या तिघांनाही जमावाकडून मारहाण झाली होती आणि त्यातला एक जण मृत्युमुखी पडला होता आणि बाकी दोघं हे मृत्यूशी झुंज देत आहेत. देशभरात अफवा उडाल्यावरून मारहाणीच्या, अगदी मरेपर्यंत मारहाण केल्याच्या घटना या सातत्यानं घडतायत. यापूर्वी औरंगाबादमध्ये सुद्धा असाच प्रकार घडला होता. मरेपर्यंत काही जणांना मारहाण करण्यात आली होती. मुलं पळवणारी टोळी समजून ह्या सगळ्या घटना घडतात. मुलं मुलं पळवणारी टोळी समजून काही जणांना मारहाण होते आणि मरेपर्यंत अमानुष पद्धतीने ही मारहाण करण्यात येते आहे. आता धुळे जिल्ह्यातल्या साक्रीमध्ये पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. जळगावमध्ये चालत्या रेल्वेतून एक तरुण खाली पडला होता. तो काहीसा जखमी अवस्थेत होता आणि चालत्या ट्रेनमधून पडल्यामुळे त्याचे कपडे देखील काहीसे फाटले होते. पण हा कोणीतरी चोर असावा किंवा मुलं पळवणाऱ्या टोळीचा तो सदस्य असावा अशी शंका काही गावकऱ्यांना आली आणि त्यांनी त्याला मदत करण्याच्या ऐवजी त्याला मरेपर्यंत मारहाण केली आणि यात त्याचा देखील मृत्यू झाला होता. सातत्यानं देशभरात आणि आता आपल्या राज्यात सुद्धा अशा घटना घडतायत आणि यात निरपराध लोकांचा जीव जातोय.
धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातली ही घटना आहे. एखादा जमाव कायदा हातात घेतो, भडकतो आणि काहीही खरं खोटं न बघता एखाद्याला मरेपर्यंत मारहाण करतो. हा प्रकार आपल्या समाजासाठी, सभ्य म्हणवण्यात जाणाऱ्या समाजासाठी गंभीर आहे. त्यामुळे याचा विचार आपण सगळ्यांनीच गांभीर्यानं करायला हवा.